हॅलो. तर बऱ्याच कष्टानं बऱ्याच दिवसापासून आपली कवडी कवडी रक्कम जमा करून ठेवलेली या भक्तिमय वातावरण वातावरणामध्ये गुंतवण्यासाठी गावात दुर्गा मातेसारखं महाकालीचं मंदिर व्हावं या उद्देशानं आणि अफाट पैसा खर्च करून या ठिकाणी जे आहे ते माता महाकाली मंदिराची स्थापना झालेली आहे. आज सोन्याचा दिवस उजाडला, आज सौभाग्याचा दिवस उजाडला आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी महामूर्तीची स्थापना झालेली आहे. माता महाकाली मूर्तीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. पण भंडारे कंपनीतील काही माता भगिनींना विशेष सूचना द्या, इकडे लक्ष द्या. सगळ्या माता भगिनी, हो रुक्मिणबाई, हो सगळ्या कोण कोण दिसायलेले लक्ष द्या. जेवढ्या आरत्या आता इथं ते बाई म्हणली की नाही, महाराज बाई काय म्हणतात देवकर बाई, तेवढ्या आरत्या पाठ करा एक महिन्यामध्ये आणि म्हणायला लागा. जर गुरुवारी म्हणा काही म्हणा, तुमचा दिवस जे ठरलेला आहे त्या दिवशी पूजा झाली पाहिजे, आरत्या झाली पाहिजे. रविवार होय म्हणजे रविवार, दर रविवारी आरती झाली पाहिजे. प्रत्येक घरून एक दिवस ठरवा, आरती चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, गजर झाला पाहिजे. साक्षात दुर्गा माता, साक्षात महाकाली माता या ठिकाणी प्रगट झाली पाहिजे, असं वातावरण या ठिकाणी तयार करा. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही फार मोठं कर्तव्य या ठिकाणी पार पडलात, फार मोठ्या मंदिराची स्थापना केला. या भंडारे कंपनीला तर देवा तेवढे म्हणजे आता काय बोलाव, अहो एवढं मंदिर, आमच्या गावची शान, आमच्या गावची शोभा, या या पाच खाड्यातली शोभा होय. या पाच खेड्यातले लोक या ठिकाणी दर्शनासाठी दर्शनासाठी येणार आहे. तेव्हा तुम्ही जागृत व्हा, आपापसातले मतभेद विसरून जा, बाजूला करा. सुपानं म्हणा सूप, म्हणजे सुपाची गरज पडली, सुपानं सूप. तर आपापले मतभेद बाजूला ठेवा. फार मोठ्या मंदिराची या ठिकाणी स्थापना झाली.